सुनीताचं दैवक भाग 10वा. 15 दिवस होऊन गेले तरी सुनीताच्या सासूबाईंची बरी होण्याची चिन्हे दिसत नव्हती. अखेर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना घरी नेण्यात आलं. त्यांच्या रूममध्येच त्यांची व्यवस्था करण्यात आली. त्यांची सर्वात धाकटी मुलगी सीमा त्यांच्यासोबत त्या रूममध्ये राहू लागली. साहेबरावांना जाऊन 1 ते 1.5 महिनाच होऊन गेला होता. हॉस्पिटलच्या फेऱ्या, सगळ्यांचा स्वयंपाक, डबा, मुलांच्या शाळा ह्या सगळ्या गोष्टीत सुनीता पार अडकून गेली होती. आईला घरी आणल्यानंतर आशा आपल्या घरी जाणार होती. आशाच्या मुलांची शाळाही चालू होणार होती, त्यामुळे तिने जाण्याचा निर्णय घेतला होता. सीमा अजून काही दिवस माहेरीच थांबणार होती. तिच्या नवऱ्याला सुट्टी मिळाल्यावर तो तिला घ्यायला येणार होता. एका पाठोपाठ एक असे 4 बळी घेतल्यानंतर तो राक्षस पुन्हा बऱ्यापैकी बलवान झाला होता. दौलत पाटलांनी त्याला पुन्हा जिवंत करून सुनीताच्या ताब्यात दिलं, पण सुनीताला त्याच्याबद्दल काहीच माहिती दिली नाही. त्यामुळे तो सुनीताचा हवा तसा वापर करून घेत होता आणि आपली कमी झालेली शक्ती पुन्हा वाढवत होता. त्याच्यावर कसलाच लगाम नव्हता. दौलत पाटलाने त्याला देवघराच्या बाजूला खोलीत बंद करून ठेवले होते. त्यामुळे त्याला घरात वावरायला किंवा त्या खोलीत बाहेर पडायला बंधन होते. पण सुनीताला ही गोष्टच माहीत नव्हती. तिने त्याला एका मोकळ्या खोलीत बंद केले होते, ज्यातून बाहेर येणे त्याच्यासाठी फार अवघड गोष्ट नव्हती. तो फक्त त्याचे बळ पुन्हा वाढवायची वाट बघत होता. आई घरी आल्यानंतर तीनही भावंडे पुन्हा एकत्र बसल्यावर त्यांच्यात महेंद्रला सोडवण्याचा विषय चालू झाला. महेंद्रकडून घडलेला गुन्हा त्याने स्वतःहून केला नव्हता रे, हे एव्हाना त्यांना पटले होते. झालेली घटना इतकी भयंकर आणि झटपट झाली की त्यामागची कारणे शोधायला कोणालाच वेळ मिळाला नाही. पण आता तिघे एकत्र जमल्यावर त्यांनी घडलेल्या घटनांचा आढावा घ्यायला सुरुवात केली. साहेबरावांचे असे स्वतःला गोळी मारून घेणे किंवा महेंद्रने बहिणीचा खून करणे, त्याच्या बायकोने आत्महत्या करणे यामागे काहीच कारणे नव्हती. कितीही नकार दिला तरीही गावातील लोक म्हणतात तशी करणी किंवा भानामतीचा हा प्रकार असावा अशी त्यांची खात्री पटली. यावर उपाय शोधायला हवा म्हणजे आपली मुक्तता होईल हे अमरला पटले होते. आशा सासरी गेली की या प्रकरणात लक्ष घालायचे असे त्याने ठरवले होते. गेले 2 महिने या सगळ्या गडबडीत त्याची अनेक शेतीची गावकीची कामे अपुरी राहिली होती, तीही पूर्ण करणे गरजेचे होते. त्यामुळे अमर स्वतःला सावरून त्या कामांकडे लक्ष देऊ लागला. एक दिवस अमर दुपारची कामे उरकून घरी जेवायला आला होता. जेवून हात धुवून तो टेकलाच होता. तेवढ्यात दारात पोस्टमन आला. त्याने एक टपाल अमरच्या हातात दिले आणि एका कागदावर अमरची सही घेऊन तो निघून गेला. अमरने ते पाकिट फोडलं. तहसील कार्यालयाचे ते टपाल होते. दौलत पाटलाच्या बेवारस इस्टेटीबाबत महत्त्वाची सुनावणी जिल्हा न्यायालयात होणार होती. त्यासाठी सुनीताला तिथे हजर राहायचे होते. अमरने ती नोटीस वाचली आणि त्यांनी सुनीताला बोलावले. आलेलं पत्र त्यांनी सुनीताला वाचून दाखवलं.
2 दिवसानंतरची कोर्टाची तारीख आहे. सुनीता आणि अमरला जिल्हा न्यायालयात हजर राहावे लागणार होते. नोटीस ऐकल्यापासून सुनीताच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. ज्या दौलतीसाठी हा सगळा खटाटोप केला ती आता रीतसर आपल्याला मिळणार हे सुनीताला माहीत होते. पण अमर मात्र बुचकळ्यात पडला होता. दौलत पाटील सुनीताला भेटल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मग त्याच्या इस्टेटीच्या सुनावणीसाठी सुनीताला का कोर्टात बोलावलं असेल? त्याच्या मनात असे अनेक अनुत्तरित प्रश्न येत होते. त्याच दिवशी संध्याकाळी अमर ती नोटीस घेऊन वकिलांकडे गेला. वकिलांनी ती नोटीस वाचली. त्यात भिण्यासारखे काही नव्हते हे अमरला समजावून सांगितले आणि 2 दिवसानंतर तारखेला सुनीताला घेऊन कोर्टात यायला सांगितले. ठरल्या दिवशी सुनीता आणि अमर कोर्टात हजर झाले. आपल्या वकिलांसोबत ते मॅजिस्ट्रेटसमोर हजर झाले. दौलत पाटलाच्या मृत्यूपत्राचे तिथे वाचन करण्यात आले. दौलत पाटलाला कोणीही वारस उरला नव्हता. त्याची बाकी संपत्ती जळून खाक झाली असा सगळ्यांचा समज होता. त्याच्या मालकीच्या 200 एकर जागेसाठी भावकीत वाद लागले होते. त्यातूनच कोणीतरी कोर्टात अर्ज दाखल केल्यानंतर दौलत पाटलाच्या मृत्यूपत्राबद्दलची माहिती मिळाली. त्याचे वाचन सर्वांसमक्ष केले जाणार होते. मृत्यूपत्र वाचायला सुरुवात केल्यानंतर एक एक मुद्द्यानंतर अमरला नवा नवा धक्का बसत होता. दौलत पाटलाने त्याची सर्व जमीन सुनीताच्या नावावर केली होती. त्याचे पिढीजात दागिने, रोख रक्कम सर्व काही त्याने सुनीताच्या नावावर केले होते. जमिनीचे सर्व कागद, रोख रक्कम आणि दागदागिने सर्व काही त्याच्या बँकेच्या लॉकरमध्ये असल्याचा उल्लेख होता. एका क्षणात सुनीता दौलत पाटलाच्या अपार इस्टेटीची मालकीण झाली होती. कोर्टाची कार्यवाही संपली. दौलत पाटलाची सर्व संपत्ती रीतसर सुनीताच्या नावावर झाली होती. पण आतापर्यंत नुसत्या डोळ्यांना दिसणारी ही सर्व दागदागिने, संपत्ती सुनीताला आता उपभोगायला मिळणार होती. सगळं आपल्यालाच मिळायला हवं हे सुनीताचं स्वप्न आता सत्यात उतरत होतं. पण तरीही अमर मात्र एका वेगळ्याच गुंत्यात सापडला होता. दौलत पाटील मरायच्या आधी एक महिना त्याने मृत्यूपत्र तयार केले होते. सुनीताची भेट झाल्यानंतर म्हणजे पूजेच्या दुसऱ्याच दिवशी दौलत पाटलाचा मृत्यू झाला होता. मग दौलत पाटलांनी सर्व संपत्ती सुनीताच्या नावावर एक महिना आधीच कशी काय केली, हा प्रश्न त्याला भेडसावत होता. असाच प्रश्न अजून एका माणसाला पडला होता. दौलत पाटलाच्या संपत्तीसाठी कोर्टात याचिका दाखल करणारा त्याचा चुलत पुतण्या उत्तमराव पाटील. उत्तमराव गावातील तरुण नेतृत्व म्हणून स्वतःला सिद्ध करायचा प्रयत्न करत होता. साहेबराव गेल्यानंतर त्याच्या या प्रयत्नांनी जोर धरला होता. दौलत पाटलाची बेवारस संपत्ती वारस म्हणून आपल्याला मिळावी म्हणून त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. पण मृत्यूपत्रातून वेगळीच माहिती बाहेर आली. त्याचा पुरता हिरमोड झाला होता, परंतु तो माघार घेणाऱ्यातला नव्हता.
त्या मृत्यूपत्राविरोधात याचिका दाखल करण्याचे त्याने ठरवले. लगेच त्याने वकिलांमार्फत त्या सर्व गोष्टीवर स्टे ऑर्डर मिळवली. सुनीताच्या हातातोंडाशी आलेला संपत्तीचा घास उत्तमराव पाटलाने पुन्हा हिरावून घेतला होता. पण एक गोष्ट त्याला माहीत नव्हती, या सगळ्या संपत्तीच्या खेळात तो विस्तवाशी खेळत होता. पुढील भाग लवकरच.